नऊ दिवसाचं नवरात्र, नऊ दिवसाचं नवरात्र, दहाव्या दिवसाचा दसरा, दहाव्या दिवसाचा दसरा. शिलांगण खेळयाल, शिलांगण खेळयाल, रंभा निघाल्या उशिरा, रंभा निघाल्या उशिरा. देव ग बालाजी लेन लक्ष्मीचा लेतो, लेन लक्ष्मीचं लेतो, गळ्या मंदिन राणी हार, गळ्या मंदिन राणी हार, बाई आलन शोभा देतो. गळ्या मंदिन राणी हारण बाई आलन शोभा देतो. पैती भरली ग यात्रा गाव देऊळ गाव राजाची, गाव गाव राजाची, बैते पडलय लळीत, बैते पडिले रळीत, यात्रा भरली मेळाची. बैती पडलय लळीत, यात्रा भरली मेळाची. बैत्या बालाजीचं मला दर्शन घ्यायचं, बैत्या बालाजीचं मला दर्शन घ्यायचं. गाव देऊळ गावन मला काय डोळ्यानं पाहायचं, गावन देऊळ गाव मला डोळ्यानं पाहायचं. बालाजीचं दर्शन दर्शन मी तर घेते, दर्शन मी तर घेते, बैते दर वर्षाला, बैते दर वर्षाला यात्रेला न मी तर जाते, बैते दरन वर्षाला यात्रेला न बाई मी जाते. कायन सांगू बाई माझ्या माहेरचं भूषण, माझ्या माहेरचं भूषण, बालाजीची ती यात्रा, बालाजीची ती यात्रा, यात्रा भरती जोमान, बालाजीची ती यात्रा, यात्रा भरती जोमान.